Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मी श्रीधर शेलार, पाटेघर गावचा रहिवासी असून दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पाटेघर गावामध्ये जो काही गोंधळ घालण्यात आला त्या संदर्भात आपणास स्पष्टी स्पष्टीकरण देऊ इच्छितो. पाटेघर गावामध्ये पानंद रस्ता आणि कोल्हापूर पद्धतीचा बंधारा याचे शासनाच्या फंडातून ग्रामस्थांच्या मंजुरीने काही कामे मंजूर झालेली आहेत. त्या संदर्भात आम्ही पाटेघर गावामधील मिटिंगही झाल्या. मिटिंगलाही या या लोकांचा, प्रकाश मारुती शेलार वगैरे बाकी लोकांचा विरोध विरोध झाला, त्यामुळे मिटिंगही झाल्या नाही आणि धरणाच्या विषयावर बोलण्याचा त्यांचा अजिबात विचार नव्हता. नंतर आम्ही ग्रामस्थांना सर्वांना एकत्र घेऊन ग्रा सर्व ग्रामस्थांच्या सह्या घेतल्या. सह्या घेतल्यानंतर यांनी आमच्यावर पैसे वाटपाचा वगैरे आरोप केला. त्यानंतर खोट्या सह्या घेत आहेत, पैसे वाटत, पैसे वाटायला काही आपलं इलेक्शन आहे की काय? आणि इलेक्शन असेल तर प्रकाश शेलारला माहिती आहे, प्रकाश शेलार त्या याच्यामध्ये, मग प्रकाश शेलार पैसे वाटत असेल त्यामुळे त्या गोष्टीबद्दल त्याला माहिती असेल. परंतु या गोष्टीची सुरुवात अशी झाली, आमच्या ग्रामस्थ मंडळ पाटेघरची मुंबई खेतवाडी येथे असलेली खोली जी दोन हजार वीसच्या दरम्यान पुनर्विकास झाला आणि त्या ठिकाणी आम्हाला कमीत कमी साडेचारशे स्क्वेअर फूटचं अकरा माळावर घर मिळालं. त्याची आजच्या तारखेला किंमत बाजारभाव आहे कमीत कमी पावणे दोन ते दोन करोड रुपये. ह्या बहादरांनी काय केलं, ठराविक लोकांना हाताशी धरलं आणि ती खोली नवीन वेगळं मंडळ तयार करून हडप करण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही सर्व ग्रामस्थांनी ते त्याचा तो प्रयत्न हाणून पाडला आणि ते त्याचं काम यशस्वी होऊन दिलं नाही. त्याबाबत त्यांनी बऱ्याच लोकांना धमकावलं, बऱ्याच लोकांना म्हणजे चुकीची माहिती दिली. इवन जे डेव्हलपर होते पालव साहेब यांनाही गावच्याबद्दल खोटी माहिती दिली, पण तो त्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही हाणून पाडला. प्रकाश मारुती शेलार हा नेहमी सुरुवातीला आमच्यासोबतच असायचा. आता त्याचा पूर् पूर्व जर इतिहास काढला तर त्यांनी लग्न कसं केलं, लग्नाला घाई का केली, लग्न कशा प्रकारे केलं, ह्या सर्व गोष्टी हे केल्या तर खूप मोठा इतिहास आहे. त्यावेळेला त्याला घरा घर घेर घर घेण्यासाठी मदत, घरात लागणाऱ्या साहित्यासाठी मदत, ह्या गोष्टी सर्व आम्ही केलेल्या आहेत आणि आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला माहिती आहे. मला खरं तर त्याच्या वैयक्तिक जीवनावर किंवा बाकी गोष्टीवर बोलायचं नाही, पण ह्यांनी ही, कारण माझ्या ते संस्कृतीमध्ये नाही, पण ह्यांनी ही बोलायची वेळ आणली, जे केलेलं आहे त्या गोष्टीबद्दल हेच जाऊ द्या. दुसरं, ज्यांनी ज्या प्रतिष्ठान हे केलं, आमचे मित्र श्रीरंग केरेकर साहेब यांनी समर्थ प्रतिष्ठान स्थापन केलं आणि त्यामध्ये त्यांनी त्यालाही घेतलं. कालांतराने त्यांनी त्यांचीही बदनामी चालू केली, त्यांनाही त्याच्यामधून बाहेर करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी गटबाजीचं गटबाजी चालू केली. ह्याला ह्या माणसाला फक्त आहे ना, फक्त आणि फक्त पुढे पुढे करायचं, लोकांच्या पुढे, लोकांच्या कधी हां अजूनही जी लोकं सोबत आहेत, ज्या माध्यमातून त्याच्यासोबत आहेत, मला त्याचं एक त्यांना एक खरोखर एक आव्हान आहे, या माणसावर राहत असताना आपण खरोखर सांभाळून राहावं, कारण हा कधी तुमच्या खांद्यावर हात टाकेल आणि कधी तुमच्या पायात पाय टाकून पाडेल हे तुम्हालाही कळणार नाही. कारण याची उदाहरणं आहेत, आमच्या गावात आहेत. आमच्या एक गावातून आता ना हे करत नाही, पण ज्यांनी त्याला सुरुवातीला प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून सोबत घेतला होता. दुसरी गोष्ट म्हणजे स्टील स्टीलच्या जे रेलिंग वगैरे फॅब्रिकेशन असतं त्यामध्ये ज्यांनी घेतला, शिकवला, त्यांनाही त्यांनी फसवलं, त्यांना आर्थिक आर्थिकही नुकसान केलं. त्यानंतर त्यांनी त्या गोष्टीमध्ये बऱ्याच लोकांचा मारही खाल्लेला आहे. त्यामुळे हे प्रकाश शेलारसाठी नवीन नाही आणि अशी व्यक्ती ही आमच्याही गावामध्ये लोकांना भडकवून गावाची पूर्ण बदनामी करायचे प्रयत्न चाललेले आहेत. प्रकाश शेलार याने माझ्यावर जे वैयक्तिक आरोप केले आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत मी त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा तर दाखल केलेलाच आहे आणि ते त्याचं ते कायदेशीर पद्धतीने ते आमचं चालूच राहील. प्रकाश शेलार जर बोलतात ना की गावामध्ये धनदांडग्या लोकांनी जमिनी घेतल्या, तर आपण हे धनदांडगे लोक कोण आहेत हे लोकांसमोर स्पष्ट करावं आणि कोणी जमिनी विकलेत त्यांचीही नावं स्पष्ट करावी, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. आपण या चॅनलवर या बाबतीत उत्तर द्यावं. दुसरी गोष्ट, आपल्याला जर खरोखर समाजकार्य करायचं असेल ना, तर आमच्या गावची जवळजवळ एक तीन साडेतीनशे एकर जागा ही वन विभागांनी कोणालाही नोटीस न करता वन विभागाच्या नावावर केलेली आहे. त्यासाठी तुम्ही लढा द्या, त्या लढ्यामध्ये आम्हीही ग्रामस्थ सर्व तुमच्या पाठीशी उभे राहू.
आणि सहकार्य करू. बाकी जी गावची बदनामी चाललेली आहे ती ती कुठेतरी थांबवा, कारण तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, ठीक आहे, तुम्ही बाहेर करता, बाहेर राजकारण करता, करा, त्याला आमचा कुठलाही हे नाही. पण गावामध्ये किती घराचं गाव आहे आमचं? फक्त आणि फक्त शंभर घरांचं गाव आहे. आणि या छोट्याशा गावामध्ये राजकारण करून, कारण पाटेघर हे गाव आमच्या पंचक्रोशीमध्ये खूप चांगलं गाव, नावाजलेलं गाव होतं. कधी कुणाचे हेवे दावे नाहीत, भांडण नाही, काय नाही. फक्त आणि फक्त हे प्रकाश शेलारमुळेच ह्या गावाची पूर्ण वाट लागलेली आहे, असा माझा प्रकाश शेलारवर आरोप आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला प्रकाश शेलारने खुलासा करावा की धनदांडगे लोक कोण आहेत आणि कोणी जमिनी विकलेली आहेत. धन्यवाद.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.